IAM association Achalpur यांच्या पुढाकाराने आणि आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटन, स्थानिक प्रशासन यांच्या सहकार्याने वृक्षारोपण 4 ऑगस्ट रोजी सकाळी 10 वाजता कल्याण मंडपम पुलाबाजूला असलेल्या खुल्या जागेवर IMA association सर्व डॉक्टर मान्यवर, प्रमुख अतिथी SDO Sandeep Kumar अपार, मुख्य अभियंता रमेश तायडे आणि आदिवासी पर्यावरण संघटनेचे अध्यक्ष योगेश खानझोडे, सामाजिक कार्यकर्ते गजानन कोल्हे, संतोष नरेडी, अभियंता गोठवाल, IMA असोसिएशनचे माजी अध्यक्ष डॉक्टर प्रीती काबरा, माजी सचिव डॉक्टर खुशबू बर्डिया, अध्यक्ष इंद्रनील ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले आहे. विशेष अभिनंदनीय बाब ही आहे की IMA असोसिएशनचे डॉक्टर किशोर काबरा, डॉक्टर रवींद्र अग्रवाल यांनी पुढाकार घेऊन स्वतः आणि इंडियन मेडिकल असोसिएशनचे सर्व डॉक्टर यांच्या मदतीने त्या खुल्या जागेवर 1 लक्ष रुपये स्वखर्च लावून तार कंपाऊंड तयार केले. वृक्षांच्या सुरक्षिततेप्रती एक आगळावेगळा पुढाकार घेऊन पर्यावरण बचाव जनजागृतीपूर्ण संदेश जनतेला दिला. सदर पुढाकारप्रती SDO Sandeep Kumar अपार आणि मान्यवर यांच्याकडून अभिनंदन करण्यात आले. तर सदर उपक्रमात इंडियन मेडिकल असोसिएशनचे doctor Indranil Thackeray, doctor Shete, doctor Adoni, doctor Gavai, doctor Gulhane, doctor Adesh Bardiya, doctor Nilesh Joshi, Snehal Bhansali, doctor Bhojane, doctor Mohnish Gotmare, तर आदिवासी पर्यावरण सामाजिक संघटनेचे सुरेश प्रजापती, संजय डोंगरे, प्यारेलाल प्रजापती, राजेंद्र मुंदे, मुरलीधर ठाकरे, पंकज शर्मा, संतोष नरेडी यांच्यासह शेकडो नागरिक यांच्या उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. वृक्षारोपण प्रतिमनोगत SDO Sandeep Kumar अपार, योगेश खानझोडे, डॉक्टर इंद्रनील ठाकरे, डॉक्टर काबरा यांनी मांडले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर खुशबू बर्डिया यांनी केले. आभार प्रदर्शन डॉक्टर प्रीती काबरा यांनी केले. तर वृक्षारोपणासाठी जागा उपलब्ध करून देण्यासाठी SDO Sandeep Kumar अपार, नगर परिषद अचलपूर, तर झाडे आणि विशेष सहयोग प्रती आदिवासी पर्यावरण संस्थेचे आभार व्यक्त केले.
निसर्गाच्या कुशीत असलेले अचलपूर आणि PARATWADA शहर निसर्गानं या शहराला भरभरून दिलेलं आहे आणि ते टिकवण्यासाठी आणि त्याच्यामध्ये वृद्धी करण्यासाठी आज आदिवासी पर्यावरण संघटना, स्थानिक सर्व डॉक्टर्स मंडळी हे IMAच्या माध्यमातून या शासकीय जागेवर जे वृक्षारोपण करीत आहेत, तर सर्वप्रथम मी आदिवासी पर्यावरण संघटना आणि IMA व त्यांचे सर्व सदस्य यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज रोजी शासकीय जागा म्हटली की त्या जागेचं स्वतःच्या वैयक्तिक कारणासाठी मागणी करणारे भरपूर मंडळी आहेत, पण अशा पद्धतीनं नाविन्यपूर्ण शासकीय जमिनीवर संपूर्ण स्वतःचा खर्च लावून इथं वृक्षारोपण करणं आणि ते त्याचबरोबर या नदीच्या काठी करणं आणि नदीच्या सुद्धा काठाचं संवर्धन करणं ही अतिशय एक चांगली स्तुत्य बाब ही आयएमएने केलेली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशन असं आपण आयएमएचं नाव ऐकतो, पण मला वाटतं आयएमए म्हणजे I am always ahead असं हे आपल्या अचलपूरच्या आयएमएनं आज दाखवून दिलेलं आहे. निश्चितच आयएमए ही आपल्या शहराच्या विकासासाठी केवळ वैद्यकीय विकासासाठीच नाही तर सांस्कृतिक विकासासाठी, इथल्या सर्वांगीण विकासासाठी कार्यरत आहे, कार्यरत राहील असा माझा विश्वास आहे. मी पुन्हा आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि आपल्या माध्यमातून या शहराचा चांगला विकास घडावा अशी अपेक्षा करतो.
जयकुमार घियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.